अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच श्री गुरु प्रतिपदा यंदा दोन फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आहे गुरुप्रतिपदा. याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात करंदळी वनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांचा दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले. श्री गुरु गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्व मोठ्या प्रमाणावर साजरी होते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्र जप करणे शुभ मानले जाते. श्री नृसिंह सरस्वती महाराज गुरुचरित्राचे कर्ते मानले जाते. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण म्हणून आवर्जून गुरुचरित्राचे पारायण हे करायचे आहे. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज करंदळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आणि म्हणूनच गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणारच आहेत, पण त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. अंथरुणामध्येच आपल्याला स्वामी महाराजांचं, दत्तगुरूंचं आणि श्री नरसिंह सरस्वती महाराजांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. श्री नृसिंह सरस्वती महाराज हे श्री दत्तगुरूंचे अवतार आहेत. ह्या दिवशी त्यांचे नामस्मरण करावे व त्यांची सेवा करणं शुभ मानलं जातं. श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्याबरोबर श्री दत्तगुरू व स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा आणि सेवाही करायची आहे. आता तुमच्याकडे दत्तगुरूंचा, नरसिंह सरस्वती महाराजांचं किंवा स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, पिवळ्या रंगाची फुलं आवर्जून आपल्याला अर्पण करायची. तर ही फुलं अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला व्रत हे ठेवायचं आहे. गुरुचरित्रातील एकावन्न आणि बावन्न अध्याय आपल्याला पठण करायचं आहे. दुपारी आवर्जून आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य हा विशिष्ट असावा. वरण, भात, श्रावण घेवड्याची भाजी ही खूप महत्त्वाची आहे. चपाती व शिरा दाखवावा. संध्याकाळी बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. दुपारचा नैवेद्य आपण घरातील मंडळी ग्रहण करू शकतात, पण लाडूचा नैवेद्य दाखवल्यानंतर झाकून तसाच ठेवावा व दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. नैवेद्य व लाडू घरीच बनवावे. या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर गणपती बाप्पा, श्री दत्त गुरु महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणावी. सेवा करताना दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करू नका, कारण ही स्वामी महाराजांची, दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. तसेच सेवा चारच्या आत करावी. जर तुमच्या इकडे स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल किंवा अगदी दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जा. जाताना पिवळी फुलं, नारळ, तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू घेऊन जाऊ शकतात किंवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला नैवेद्य हे घेऊन जायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी व्रत केले असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्याने खूप पुण्य पदरी पडते. या झाडाचे एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग दूर होतात.
औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा गुरुप्रतिपदेच्या दिवशी आवर्जून उंबराच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आणि त्या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी साखर घ्यायची आहे आणि एक दिवासुद्धा तयार करायचा आहे. प्रयत्न करून एक दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. तर या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ. आता औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता औदुंबर वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता जे तांब्यामध्ये आपण पाणी घेऊन गेलेले ते औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं. तसेच वाटीमध्ये जे दूध आणि हळद मिश्रण घेऊन गेले ते सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचे. तसेच जे आपण साखर घेऊन गेले होते ती सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाखाली ठेवून द्यायचे, कारण औदुंबर वृक्षाजवळ बऱ्याच प्रमाणामध्ये मुंग्या असतात आणि ह्या मुंग्या ज्या आहेत तेही साखर खातात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते. आता आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला औदुंबर वृक्षाखाली जी माती असते तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. आता औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला बसायचं आहे. दोन्ही हात औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचे आहे, डोकं टेकायचं आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही औदुंबर वृक्षाला बोलायची आहे. अशा रीतीने आपल्याला ही औदुंबराची पूजा आणि सेवा ही करायची. ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. तसेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील अकरावा अध्याय पठण किंवा श्रवण केला तर तुम्हाला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच एकशे आठ वेळा आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला जेवढ्या जास्त सेवा उपासना करता येतील तेवढ्या आवर्जून करायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.